नमस्कार. आजचे पंचांग सहा ऑक्टोबर वीसशे चोवीस रविवार या भागात आपणा सर्वांच्या अवधूत रिसर्चतर्फे स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना देखील लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शिवपार्वतीच्या कृपेने आपली जोडी सदैव सलामत राहो. शारदीय navratri च्या चौथ्या माळेच्या हार्दिक शुभेच्छा. शारदीय navratri चौथा दिवस, माता कुष्मांडा, रोग आणि दुःख दूर करणारी देवी, देवी कुष्मांडा तुमच्या जीवनात आनंद घेऊन येवो. ओम एम हिम क्लीम कुष्मांडायै नमः. ओम एम हिम क्लीम कृष्णा कुष्मांडायै नमः. चौथी माळ नारिंगी. रविवारी केशरी रंगाचे कपडे घालून नवदुर्गा देवीची पूजा केल्याने मनात उत्साह आणि आनंद निर्माण होतो. देवीचं चौथं रूप माता कुष्मांडा. ब्रह्मांडाची केली तिने संपूर्ण रचना, कुष्मांडा देवीची करावी नित्य आराधना. आज विनायक चतुर्थी देखील आहे. विनायक चतुर्थीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आजच्या आरोग्य टिप्स जाणून घ्या. झोपण्यापूर्वी हळदीचे दूध प्यायल्याने काय होते? शरीराची हाडे मजबूत होतात, प्रतिकारशक्ती मजबूत करण्यास मदत करते. कोमट दुधात हळद मिसळून प्यायल्याने सर्दी आणि खोकल्यापासून आराम मिळतो. रात्री झोपण्यापूर्वी हळदीचे दूध प्यायल्याने त्वचा निरोगी आणि चमकदार बनते. हळदीचे दूध झोपेची गुणवत्ता सुधारते. आज शुभ रविवार. ओम घृणी सूर्याय नमः. सूर्यदेवाच्या कृपेने तुमचं जीवन सकारात्मकतेने भरून जाऊ दे. अक्कलकोटी वास तुझा, मनात माझ्या रूप तुझे, भक्तांसाठी असशी तत्पर, साऱ्यांच्या मनात नाम तुझे, Shri Swami Samarth अक्कलकोट. पंचांग, वार, तिथी, नक्षत्र, योग व करण, तसेच suryadev, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त इतर गोष्टींबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. चला तर आता आपण आजचे पंचांग दिनांक सहा ऑक्टोबर दिन रविवार काय दर्शवते ते बघूया. शकसंवत एकोणीसशे सेहेचाळीस, क्रोधीनाम विक्रम संवत वीसशे एक्क्याऐंशी, पिंगल. सूर्योदय सकाळी साडेसहाला तर सूर्यास्त संध्याकाळी सहा बावीसला, चंद्रोदय सकाळी नऊ चौदाला तर चंद्रास्त आठ एकतीसला. मास अश्विन पक्ष शुक्ल, तिथी तृतीया सकाळी सात एकोणपन्नास पर्यंत, नक्षत्र विशाखा सात ऑक्टोबर पर्यंत बारा अकरा पर्यंत सकाळी. योग प्रीती पूर्ण रात्रीपर्यंत, करण गर संध्याकाळी सात एकोणपन्नास पर्यंत, त्यानंतर वणीज करण सुरू होईल जे रात्री आठ एकावन्न पर्यंत राहील व त्यानंतर विष्टीकरण येईल. चंद्र राशी तुला पाच वाजून चौतीस मिनिटापर्यंत संध्याकाळ, नंतर वृश्चिक राशी सुरू होईल. सूर्यराशी कन्या, सूर्य नक्षत्र हस्त. शुभ समय brahmamuhurta सकाळी चार त्रेपन्न ते पाच बेचाळीस पर्यंत. अभिजित मुहूर्त हा दिनाचा मध्यान्ह बारा वाजून तीन मिनिटापासून ते बारा वाजून पन्नास मिनिटापर्यंत दुपारी. शुभ समय विजय मुहूर्त दुपारी दोन पंचवीस ते तीन बारा पर्यंत. गोधुली मुहूर्त हा देखील शुभ समय सहा बावीस ते सहा सत्तेचाळीस. या काळात झोप घेणे, जेवण करणे व तसेच निद्रा करणे वर्ज्य असते. लक्ष्मीची कृपा राहण्याकरिता या गोष्टी वर्ज्य कराव्यात. अशुभ समय राहू काळ संध्याकाळी चार त्रेपन्न ते सहा बावीस पर्यंत, गुलिक काळ दुपारी तीन चोवीस ते चार त्रेपन्न पर्यंत, यमगंड दुपारी बारा सव्वीस ते एक पंचावन्न पर्यंत, ऋतू तथा अयन ऋतू शरद अयन दक्षिणायन, दिशाशूल पश्चिम पश्चिम दिशेला जाणे शक्यतो टाळावे, अन्यथा कार्यात अडथळे येण्याची शक्यता. माझा आज साप्ताहिक राशी भविष्यचा भाग मी प्रदर्श व्हिडिओ प्रदर्शित करेल, तो तुम्ही अवश्य बघावा, ते तुम्हाला पुढील आठवड्याकरिता मार्गदर्शक म्हणून ठरू शकतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मी तुमचा खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. Thank you, thank you, thank you.